नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. AMRAVATI जिल्ह्याच्या चांदुररेल्वे येथे राहणारा नितेश उर्फ रितेश अशोकराव मेश्राम, वय 32, जिल्हा न्यायालयाने 13 जून 2024 रोजी नितेश मेश्राम विरुद्ध वॉरंट जारी केले होते. वॉरंट सामील करण्यासाठी चांदुररेल्वे पोलिसांनी 10 जून रोजी रात्री त्याला अटक करून ठाण्यातील लॉकअपमध्ये ठेवले. 11 जून रोजी पहाटे 2 वाजता त्याची अटक दाखल करण्यात आली. पहाटेपासून दुपारपर्यंत त्याची देखरेख प्रवीण मेश्राम, असीम गवडी, अमोल धोये आणि प्रशांत डोके या पोलिसांकडे होती. सकाळी 8 ते दुपारी 2 दरम्यान आरोपीला लॉकअपमध्ये ठेवण्यात आले असताना त्याच्यावर मारहाण झाल्याचा संशय निर्माण झाला. दुपारी आरोपीला न्यायालयात हजर करण्यासाठी बाहेर काढले असता त्याला चक्कर येऊन तो कोसळला. त्यानंतर त्याला ग्रामीण रुग्णालयात नेले असता उजव्या खांद्याचे हाड तुटल्याचे डॉक्टरांनी सांगितले. मात्र उपचाराऐवजी त्याला न्यायालयात नेण्यात आले. न्यायालयाने उपचाराची गरज लक्षात घेऊन त्याला रुग्णालयात दाखल करण्याचे आदेश दिले, पण उशिरा कारवाई झाली. अखेर 13 जून रोजी संध्याकाळी 5 वाजताच्या दरम्यान इरविन रुग्णालयात त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर न्यायालयीन चौकशीत धक्कादायक माहिती समोर आली आहे. आरोपीला झालेल्या मारहाणीमुळेच मृत्यू झाल्याचे पोस्टमार्टम अहवालात स्पष्ट झाल्यानंतर अखेर चांदुररेल्वे तत्कालीन ठाणेदारासह 10 पोलिसांवर कलम 302, 34 बांधवी अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. फ्रेझरपुरा पोलिसांना न्यायालयाने गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले असता पोलीस निरीक्षक निलेश गावंडे व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मनोज काळबांडे यांनी 1 नोव्हेंबर रोजी दोषी पोलीस अधिकारी व कर्मचारी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती गणेश शिंदे, पोलीस उपायुक्त AMRAVATI यांनी यावेळी दिली. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
या प्रकरणी अपराध क्रमांक 84/2015 मध्ये अटक वॉरंटमधील आरोपी नामे नितेश मेश्राम यांना चांदुररेल्वे पोलिसांनी अटक केलेली होती. 10/6/24 अटक केलेली होती आणि 11/6/24 त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यासाठी लॉकअपमधून बाहेर काढून उपजिल्हा रुग्णालय चांदुररेल्वे या ठिकाणी वैद्यकीय तपासणी केली होती. त्या वैद्यकीय तपासणीनंतर डॉक्टरांनी त्या संबंधित आरोपीला जिल्हा सामान्य रुग्णालय AMRAVATI या ठिकाणी उपचाराकरता पाठवण्यास सांगितले होते. परंतु संबंधित अधिकारी आणि अंमलदारांनी त्याला उपचाराकरता न नेता माननीय सक्षम न्यायालयासमोर हजर केले व त्याच्या बाबत मॅजिस्ट्रेट कस्टडी रिमांड चे आदेश पारित झाले. या पारित झालेल्या आदेशानंतर त्यांनी त्याला मध्यवर्ती कारागृह AMRAVATI या ठिकाणी भरती केले. नमूद आरोपी याची मध्यवर्ती कारागृह या ठिकाणी तब्येत बिघडल्याने त्याला तेथून मग जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती या ठिकाणी भरती करण्यात आली आणि उपचारादरम्यान सदरचा आरोपी मरण पावला. याबाबत संबंधित आरोपीच्या नातेवाईकांनी आक्षेप नोंदवला होता आणि त्याची पुढे न्यायालयीन चौकशी पण आदेशित करण्यात आली होती आणि न्यायालयीन चौकशी करण्यात आलेली होती. न्यायालयीन चौकशीमध्ये तत्कालीन ठाणेदार आणि इतर 8 पोलीस अंमलदार हे दोषी आढळल्याने फ्रेजरपुला पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या विरुद्ध अपराध क्रमांक 00/2025 कलम 302 34 या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदरचं प्रकरण हे ग्रामीण पोलिसांकडे वर्ग करण्यात येत आहे.